सौ श्यामल लक्ष्मण शिरसट यांच्या प्रचाराचा पंढरपुरात मोठ्या दिमाखात शुभारंभ. भारतीय जनता पार्टी व मित्र पक्षाच्या अधिकृत उमेदवार सौ श्यामल लक्ष्मण शिरसट यांच्या प्रचाराचा जोरदार शुभारंभ. भारतीय जनता पार्टी व मित्र पक्षाच्या अधिकृत उमेदवार सौ श्यामल लक्ष्मण शिरसट यांच्या प्रचाराचा जोरदार शुभारंभ आज पंढरी नगरात संपन्न झाला. यावेळी पंढरपूर येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकातून निघालेल्या सर्व पंढरपूर शहरातील नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या शुभारंभ प्रसंगी सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार भाऊ गोरे, माजी आमदार प्रशांत मालक परिचारक, प्रणव मालक परिचारक, माजी नगराध्यक्ष लक्ष्मण भाऊ शिरसट, नगरसेवक विक्रम भैया शिरसट, अनिकेत भैया शिरसट, भाजपाचे तालुकाध्यक्ष सुभाषजी मस्के, शहराध्यक्ष रोहित पानकर याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे सर्व ज्येष्ठ व कनिष्ठ नेते, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पत्रकारांशी झालेल्या संवादामध्ये पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी सांगितले की, आपण पंचवीस वर्षापूर्वीचे पंढरपूर बघत आहात, पण हे नवीन युग आहे. कालच्या आषाढी यात्रेला पंढरपूरला अख्ख्या देशातील वारकरी येत असतात. त्या सर्व वारकऱ्यांनी सर्व कामाचे कौतुक केले. त्यामुळे पंढरपूरला विनाकारण बदनाम करण्याचे प्रयत्न विरोधकांकडून सुरू असून पंढरपूरचा कॉरिडॉर हा सर्वांना विचारात घेऊन व सर्वांचा निर्णय असेल तरच होईल. पंढरपूर हे तीर्थक्षेत्र असल्यामुळे येथे लाखो भाविक येत असतात. त्यामुळे येथे विकास होणे महत्त्वाचे आहे. त्यासाठी पंढरपूरच्या भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ श्यामल लक्ष्मणभाऊ शिरसट यांना प्रचंड मताने निवडून देण्याचे आवाहन यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी सर्वांसमोर केले.